तर इन्व्हेस्टमेंटवर तुमचा अप्रोच काय आहे की कशी कशी घ्यावी इन्व्हेस्टमेंट, कुणी घ्यावी इन्व्हेस्टमेंट, कधी घ्यावी इन्व्हेस्टमेंट?
प्रत्येक business जो आहे ना तो इन्व्हेस्टेबल असला पाहिजे. इन्व्हेस्टमेंट घेणं न घेणं नंतरचा भाग आहे. नाईन्टी पर्सेंटबद्दल जर मी बोलायला गेलो तर investment getting investment on board is good आणि त्याच्यामध्ये तुम्ही ग्रो करू शकता. फक्त मनी इन्व्हेस्टर नसून स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर जर असला तर तो पैसे आणतो, ताकद आणतो, अक्कल आणतो, अनुभव आणतो, इकोसिस्टीम आणतो, एक्झिस्टिंग कस्टमर बेस वाढवतो, त्याचे कस्टमर त्याला फॉरवर्ड करतो. business एक अशी वस्तू आहे, जेव्हा तुमची अकाउंटेबिलिटी वाढते ना तेव्हा तुमची ग्रोथ होते, तुमचा प्रोडक्ट इम्प्रूव्ह होतो, तुमचे एक्सपेन्सेस मॉनिटर होतात, अं, तुमचं एक्सपान्शन प्लॅनिंग जास्ती फिल्टर होऊन जातं. तर it is good for you to take an investor on board for growth.
तुम्ही बऱ्याच business मध्ये इन्व्हेस्ट केलेली आहे, तर तुम्ही एका कंपनीकडे कसं बघता की how is it investable or not? What are the points तुम्ही त्याच्यामध्ये बघता एका एका कंपनीमध्ये?
इम्पॅक्ट करणं गरजेचं आहे. ट्रान्सपरन्सी ऑफ the person आणि the business financials या दोन्ही गोष्ट ट्रान्सपरंट असणं फार महत्वाचं आहे आणि business has to be profit.
Sir, Marathi उद्योजक आहेत ना, त्यांची मानसिकता खूप इंटरेस्टिंग असते आणि अं, जो पहिल्या पिढीचा उद्योजक असतो त्याच्यावर ना ते घरातले असे संस्कार असतात आईवडिलांचे आणि पैसा हा एक अशी गोष्ट आहे की ज्याच्यावर खूप जास्त फोबिया आहे मराठी उद्योजकांमध्ये. आणि अ, लोक अभिमानाने सांगतात की माझ्यावर एक पैशाचं कर्ज नाही आहे किंवा मला मी कुणाकडनं पैसे घेतलेले नाही, त्याच्यामध्ये अभिमान असतो. आणि जेव्हा मी मार्केटमध्ये जाऊन सांगतो की you should take investments, you know लोकांच्या इन्व्हेस्ट करा, इन्व्हेस्टमेंट लोक द्यायला तयार आहेत, चांगला business, your business is very investable, तर लोक म्हणतात नाही नाही, आम्हाला कुठला पार्टनर नको, आम्हाला कोणाचे पैसे नको, आमच्याकडे जेवढं आहे तेवढं आम्ही चालवतो आणि त्याच्यात जी काय प्रगती आहे, म्हणजे त्यांचा असा एक समज आहे की प्रॉफिटमधून आपण जेवढे ग्रो होतो तेवढे व्हायला पाहिजे. तर इन्व्हेस्टमेंटवर तुमचा अप्रोच काय आहे की कशी कशी घ्यावी इन्व्हेस्टमेंट, कुणी घ्यावी इन्व्हेस्टमेंट, कधी घ्यावी इन्व्हेस्टमेंट?
प्रत्येक business जो आहे ना तो इन्व्हेस्टेबल असला पाहिजे. इन्व्हेस्टमेंट घेणं न घेणं नंतरचा भाग आहे, पण इन्व्हेस्टेबल असू शकतो का हे पहिलं बघणं गरजेचं आहे. कारण अनेक लोक आहेत ना इंटरनल अक्रुवल्समधनंच पैसे एवढे बनवतात की that is good for their growth. आता मी एका business ला ओळखतो, नाव नाही घेऊ शकत, पण अं, ते लोक फ्लेवर्स बनवतात, food flavours. It is one of the best company in the world. सहसा business कसा असतो, शंभर रुपयाचा रेव्हेन्यू, पंच्याऐंशी रुपये कॉस्ट, पंधरा रुपये नेट प्रॉफिट. म्हणजे पंधरा रुपये ते अं, पाच रुपये ते पंधरा रुपयाचं प्रॉफिट चालतं प्रत्येक business मध्ये. Then तुमचा चार टक्क्याचा जर मार्जिन असेल तर धंदा दहा हजार कोटीचा, तर त्याच्यावर चार टक्के मॅटर्स अ लॉट. हा असा business आहे कलर्सचा ज्याच्यामध्ये नाईन्टी पर्सेंट is profit आणि ten percent is the cost of the product. तर ह्या व्यक्तीने काय केलं, इंटरनल अक्रुवल्सच एवढे होते की त्यांनी टॅक्स प्लॅनिंगमध्ये भरपूर नवीन बिझनेसेस सुरू केले आणि सुदैवाने आणि त्याच्या नशिबाने जिथे त्यांनी पैसे लावले तिथे परत मल्टिप्लाय होऊन परत आले. <laughs> तर first and foremost is you need to be an investable company. जर तुम्ही इन्व्हेस्टेबल असाल तर मग स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टरकडनं तुम्ही पैसे घेतले पाहिजेत फॉर ग्रोथ.
पैसा जर आला ना तर प्रगतीचा वेग वाढू शकतो. Ninety percent of the times तुम्हाला पैसे लागतात. टेन पर्सेंटमध्ये ती कंपनी येते ज्याचा मी एक्झाम्पल दिला, ज्यांना इन्व्हेस्टमेंटची गरजच लागली नाही कधी आणि आजही लागत नाही. ते दुसऱ्यांच्या business मध्ये इन्व्हेस्ट झालेले आहेत, एवढं त्यांचं इंटरनल अक्रुअल आहे. तर नाईन्टी पर्सेंटबद्दल जर मी बोलायला गेलो तर investment getting investment on board is good आणि त्याच्यामध्ये तुम्ही ग्रो करू शकता. फॉर एक्झाम्पल, मी बारा पंधरा वीस कंपनीजमध्ये मी इन्व्हेस्टर आहे, तर त्यांना इन्व्हेस्टमेंटची गरजपेक्षा त्यांना स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टमेंटची गरज होती, जिथे तुम्ही तुमचा business मोठ्या वेगाने वाढवू शकता. जेव्हा माणूस पैसे लावतो ना तुमच्याकडे, म्हणजे माझं असं मत आहे की स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर असावा, फक्त मनी इन्व्हेस्टर नसून स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर जर असला तर तो पैसे आणतो, ताकद आणतो, अक्कल आणतो, अनुभव आणतो, इकोसिस्टीम आणतो, एक्झिस्टिंग कस्टमर बेस वाढवतो, त्याचे कस्टमर त्याला फॉरवर्ड करतो वगैरे वगैरे. एवढे सगळे फायदे आहेत ना की तुमची ग्रोथ सहज सुरू होऊन जाते. म्हणजे डे वनवर तुमची ग्रोथ सुरू होऊन जाते. जर तुम्हाला व्यवसाय वाढवायचा आहे, लोक वाढवायचे आहेत, जॉग्राफिकल एरिया वाढवायचा आहे, टर्नओव्हर वाढवायचा आहे, प्रॉफिटेबिलिटी इम्प्रूव्ह करायची आहे, a strategic investor is always welcome. आणि दुसरी गोष्ट कशी असते, एक उद्योजक जो असतो ना, जो स्वतःच्या पैशावर business करतो ना, त्याच्यावर मॉनिटर कोण नसतो. आणि business एक अशी वस्तू आहे, जेव्हा तुमची अकाउंटेबिलिटी वाढते ना तेव्हा तुमची ग्रोथ होते, तुमचा प्रोडक्ट इम्प्रूव्ह होतो, तुमचे एक्सपेन्सेस मॉनिटर होतात, तुमचं एक्सपॅन्शन प्लॅनिंग जास्ती फिल्टर होऊन जातं. तर it is good for you to take an investor on board for growth, वाढवण्यासाठी, लॉस भरण्यासाठी नाही. तर तुम्ही प्रॉफिटेबल आहातच आणि आता तुम्हाला वाढायचं आहे, ज्याला आपण ग्रोथ इन्व्हेस्टिंग म्हणतो, तर तुम्ही इन्व्हेस्टमेंट घेऊन वाढलंच पाहिजे. आणि मी असं म्हणतो, जसं आपण एकदा चर्चा केलेली की money in good hands builds the society. तर जास्तीत जास्ती पैसा कमवणं गरजेचं आहे, कारण तुम्ही जेवढा पैसा कमवणार तेवढा पैसा तुमच्या मार्फत लोकांच्या घरात पोहोचणार. कारण तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवणार, लोक वाढवणार, स्टाफ वाढवणार, टॅक्स जास्ती भरणार, प्रोडक्ट चांगला देणार, कस्टमर सर्व्हिस इम्प्रूव्ह करणार वगैरे वगैरे. तर त्याच्यासाठी धंदा वाढवणं गरजेचं आहे आणि धंदा वाढवण्यासाठी investment is very interesting and very important.
So तुम्ही बऱ्याच business मध्ये इन्व्हेस्ट केलेली आहे, राईट? सो तुम्ही एका कंपनीकडे कसं बघता की how is it investable or not? What are the points तुम्ही त्याच्यामध्ये बघता एका एका कंपनीमध्ये?
Business has to be impact oriented. म्हणजे त्या business मध्ये सामाजिक फायदा काय असू शकतो, त्याचा हेतू काय, फक्त प्रॉफिट न असेल तर मी नाही करणार. इम्पॅक्ट बघितला तर that is my first question that I. Secondly, जो एंटरप्रेन्योर आहे तो सध्या प्रॉफिटेबल आहे का? म्हणजे तो प्रॉफिटेबल असला तरच मी इन्व्हेस्ट करणार, कारण त्याला त्याचा रेव्हेन्यू वाढवायचा आहे. तर point number two. Point number three is transparency of that person आणि the books of that company. Transparency किती आहे ते महत्त्वाचं आहे. मला रेव्हेन्यू क्लिअर कट दिसले पाहिजेत आणि मला एक्सपेन्सेस क्लिअर कट व्हिजिबल असले पाहिजेत. आणि आता business चा एवढा अनुभव आलेलाच आहे की प्रत्येक खर्च किती असू शकतो याचा अंदाज तर आपण ऑन the spot बांधू शकतो, तर त्याच्यामध्ये आपण मिसगाईड होऊ शकत नाही. जर कोणी त्याच्यामध्ये प्रयत्न केला तर पहिल्याच स्टेज ऑफ व्हेरिफिकेशनमध्ये तो फिल्टर होऊन जातो.
तर या दोन तीन गोष्टी माझ्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आणि त्याच्यानंतर जर मी त्या व्यवसायामध्ये जर मी इंटरेस्ट घेतला तर मग I will make sure that it grows big. प्रत्येक उद्योजकामध्ये एक क्षमता असते ग्रोथ करण्याची, परंतु पैशाने कुठेतरी कमी पडतो, रिसोर्सेसनी अनेक वेळेला तो कमी पडतो, नेटवर्कनी कमी पडतो.
नेटवर्क.
तर तिथे मी बऱ्यापैकी त्यांना मदत करू शकतो. जेव्हा मला असं समजतं की मी ते करू शकतो तरच मी इन्व्हेस्टमेंट करून त्या business मध्ये सहभागी होतो. तर these are some of my parameters. म्हणजे इम्पॅक्ट करणं गरजेचं आहे, ट्रान्सपरन्सी ऑफ the person आणि the business financials, या दोन्ही गोष्ट ट्रान्सपरंट असणं फार महत्त्वाचं आहे आणि business has to be profitable.
So मला एक इंटरेस्टिंग स्टेटमेंट आवडलं, जे माझे एक दुसरे इन्व्हेस्टर फ्रेंड आहेत, ते म्हणतात की मी इन्व्हेस्ट करताना दोनच गोष्टी बघतो, आयदर बंदे में दम होना चाहिए या धंदे में दम होना चाहिए. So either the person has to be very investable or the bin business has to be investable. तर लोकांना असं वाटतं की जर मी इन्व्हेस्टमेंट घेतली तर तो माणूस पैसे देतो म्हणजे तो मला डॉमिनेट करेल, माझं फ्रीडम जाईल, you know मला डिसिजन घ्यायला त्रास होईल किंवा तो माझ्या business मध्ये खूप जास्त इंटरफिअर करेल. तर प्युअर इन्व्हेस्टर आणि स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर ह्यातला फरक वेग मला वाटतं लोकांना पण समजून सांगायला हवा. What does what is the role they play?
Pure investor पैसे लावणार आणि एका पुढाऱ्यासारख्या पैसे मागणार आणि पैशाची अपेक्षा ठेवणार. तो तुमच्या जर्नीच्या चॅलेंजेसमध्ये सहभागी नाही होणार. त्याने पैसे लावले, आता त्याला पैसे कमवून परत पाहिजेत, that's all. एखादा स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर जो असतो ना, स्वतःच्या पैशाला प्रोटेक्ट करण्यासाठी सुद्धा त्या business ला एवढा आधार देईल की त्या आधारामुळे तो business अजून यशस्वी ठरतो किंवा बनतो. याच्यामध्ये बंदे में भी दम होना चाहिए, धंधे में भी दम होना चाहिए और दमदार धंधा होना चाहिए. <laughs> अगर ये हो सका तो सबसे बढ़िया धंदा है वो. तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एखादा स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर आहे ना, तो तुम्हाला दिशा देतो, पैसा देतो, मार्गदर्शन करतो, मेंटॉरिंग करतो आणि त्याचा एक्झिस्टिंग कस्टमर बेस देतो, त्याचे इकोसिस्टम देतो, त्याचं एक्सपान्शनचं रोडमॅप क्रिएट करून देतो. म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्हाला फुकट मिळतात, कारण त्याला त्याचे इन्व्हेस्ट केलेले पैसे वाढवायचे असतात. ते वाढवण्यासाठी त्याला कंपनीची व्हॅल्यू वाढवावी लागते, व्हॅल्यू वाढवण्यासाठी टर्नओव्हर वाढवावा लागतो, टर्नओव्हर वाढवण्यासाठी रेव्हेन्यू वाढवावा लागतो आणि रेव्हेन्यू वाढला की प्रॉफिट वाढतो. म्हणजे तुम्ही कंट्रोल एक्सपेन्स केले पाहिजे तर प्रॉफिट वाढतो. तो पण ते पण गणित एका स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टरकडे असतं. तर एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात पैशाच्या व्यतिरिक्त की it is a very good option. For example, मला एखादी अतिउत्कृष्ट व्यक्तीला माझ्या business मध्ये आणायचं आहे, परंतु मला हे माहिती आहे की हा व्यक्ती जर माझ्याबरोबर काम करायला आला तर हा कमीत कमी पंचवीस ते पन्नास लाख रुपये पगार मागणार.
तर मग मी काय मी काय करणार? माझ्या कंपनीचं व्हॅल्यू शंभर कोटी आहे आणि मला तीन टक्के स्टेक द्यायचं आहे एका स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टरला आणि जर तुम्ही आलात तर त्या शंभर कोटीचं व्हॅल्युएशन मी साठ कोटीच्या हिशोबाने गणित करू शकतो. तर तो समोरचा व्यक्ती काय करणार? तीन टक्के स्टेक घेणार साठ कोटीच्या व्हॅल्युएशनला आणि तुमच्याबरोबर निगडीत होणार. म्हणजे जो व्यक्ती जर तुम्ही हायर केलं असता तर त्याचं मिनिमम रिटेनर पंचवीस ते पन्नास लाख झालं असतं. आता तो व्यक्ती एक कोटी ऐंशी लाख रुपये आपल्याला देतोय आणि आपल्या business मध्ये जुडतोय. It is a smart way of acquiring a great human resource. A human resource जो फक्त पैसे घेऊन येत नाहीये, तर त्याची पूर्ण इकोसिस्टीम त्याच्याबरोबर घेऊन येतोय. Every smart businessman in this world या टाईपचं अक्विजिशन करतो. ज्या व्यक्तीला तुम्ही एम्प्लॉय म्हणून हायर करू नाही शकता ना, त्याला तुम्ही business पार्टनर बनवू शकता. त्याचे पैसे इन्व्हेस्ट करून सुद्धा तो तुम्हाला तुमच्याबरोबर जोडतो आणि काम करतो. तर this is a smarter way of getting the better people with you. आणि हेच हेतू असला पाहिजे business चा. त्याचा लावलेला पैसा business मध्येच जाणार आहे, परंतु तुम्हाला त्याच्या सर्व्हिसेस तर फ्री ऑफ कॉस्ट मिळाले आणि आता तुमची जर्नी त्याची जर्नी झाली आणि तो तुमच्याबरोबर तुमच्या जर्नीमध्ये आहे. त्याने तुमच्यापेक्षा मोठं जग बघितलंय, जास्ती प्रवास केलेला आहे आणि जास्ती अनुभवी आहे.
नेटवर्क मोठं आहे.
आणि नेटवर्क जबरदस्त मोठा आहे. आणि जेव्हा तुम्ही सांगता की हा माझा पार्टनर आहे, तर ते क्रेडिबिलिटी जी आहे ना, that credibility is amazing. उद्याला समजा आनंद महिंद्रा तुमच्या business मध्ये त्यांनी एक पर्सेंट इन्व्हेस्ट केले, बरोबर आहे, पर्सेंट एकच आहे,
So but you can say he is my partner.
पण समोरचा सांगतो ना, आनंद महिंद्रा माझे पार्टनर आहेत, सिंगापूर गव्हर्नमेंट माझी पार्टनर आहे, भारत सरकार माझे पार्टनर आहेत. तर you have to create opportunities जिथे तुम्हाला अशा टाईपचे स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर्स तुम्ही इन्व्हाइट करू शकता. पण त्याच्यासाठी तुमचे पण श्रम लागतील की तुमचा उद्योग वेगळ्या टाईपचा आहे, तुम्ही एक चांगला प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय, तुमचा कस्टमर बेस तगडं आहे, तुमची प्रॉफिटेबिलिटी चांगली आहे, त्याच्यानंतरच तुम्ही हा टप्पा घेऊ शकता. I know a very young couple, very very young couple who started a business. पुण्यातले आहेत, मराठी लोक आहेत. तरुण म्हणजे आजच्या तारखेला त्यांचं वय असेल साधारणतः तेहतीस चौतीस किंवा मॅक्झिमम पस्तीस आणि business चं वय असेल साधारणतः आठ ते नऊ वर्षाचं. त्यांनी business सुरू केला आणि त्यांचा हेतू एकच होता. त्यांचा हेतू होता की रतन टाटाने माझ्या कंपनीमध्ये स्टेक घ्यावा. ते करण्यासाठी, ते घडवण्यासाठी त्यांनी एक अशी परवानगी आणली सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं, सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं की त्या एका परवानगीमुळे त्यांचा पूर्ण business चा सेक्टर क्रिएट झाला. तो सेक्टर नव्हता. पेट्रोल डिस्ट्रीब्युशनचा business आहे, तो सेक्टर नव्हता, ह्यांनी तो सेक्टर क्रिएट केला. आणि त्यांनी रतन टाटाला कसं पिच केलं, त्यांच्या घराच्या बाहेर सतत ते पंधरा दिवस थांबले बाहेर, घराच्या बाहेर, आणि रोज मेसेज पाठवायचे आतमध्ये. आणि एक दिवस त्यांना रतन टाटांचा फोन गेला. ही स्टोरी इंटरनेटवर आहे, तर तुम्ही व्हेरीफाय करू शकता. आणि त्यांनी सांगितलं, तुमच्याकडे माझ्याबरोबर चहा घेण्यासाठी वेळ आहे का?
That is the humility of Ratan Tata. हे लोक ताबडतोब भेटले. Tata invested in that company आणि आता मला असं वाटतंय की त्या कंपनीचं valuation has crossed thousand crores, just because who was your first investor? म्हणजे तुम्ही नावं जर चांगली गोळा केली ना, it is like movie making. जे प्रोड्युसर डायरेक्टर असतात ते चार स्टार्स घेतात, ब्लॉकबस्टर पिक्चर बनवतात. प्रत्येक स्टारच्या दहा टक्के जनतेने जरी पाहिला तर लावलेला पैसा रिकवर व्हायचा. म्हणून ते मल्टी स्टारर पिक्चर बनवायचे, कारण प्रत्येक स्टारचा एक फॉलोअर असतो. तर जर तुम्ही अशी स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग करून एका स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टरला ऑनबोर्ड केलं तर तुमच्या ग्रोथची वेग वाढेल, तुमच्या ग्रोथचं स्पीड वाढेल. तर हे सगळं तुम्हाला करणं गरजेचं आहे. One of the strategic investors also are people who have got followers, for example celebrities. आणि आपल्या देशामध्ये दोन प्रकारची लोक भरपूर चालतात. एक आहे बॉलिवूड एंटरटेनमेंट आणि दुसरं आहे स्पर्धा, क्रिकेट. आणि क्रिकेट प्रत्येक भारतीय नागरिकासाठी it is like a religion. तर ह्याच्यातनं कोण जर तुमच्याकडे स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर जर झालं तर ऑटोमॅटिकली तुम्हाला प्रचंड प्रमाणात मीडिया फ्री मिळते. कारण जेव्हा हे लोक अनाऊन्स करतात तेव्हा त्यांची जी जनता असते, जे त्यांना फॉलो फॉलो करतात, त्यांना चाळीस मिलियन, साठ मिलियन, दीडशे मिलियन लोक फॉलो करतात. तर त्या जनतेपर्यंत तुमचा मेसेज, तुमचं प्रोडक्ट आणि तुमची सर्व्हिस फ्री ऑफ कॉस्ट पोचते. ते जुडल्याबरोबर तुमची व्हॅल्युएशन वाढते. तर एक business strategic इन्व्हेस्टर असावा आणि एक सेलिब्रिटी स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर असावा. या दोन गोष्टी जर आले तर तुम्हाला मागे वळून बघायची गरज लागणार नाही. That is that should be the plan for every Marathi उद्योजक. त्यांनी हे जर प्लॅनिंग केलं आणि जर घडवलं तर you don't have to look back ever again.
So मला वाटतं मराठी मानसिकतेमध्ये हा इश्यू असू शकतो की माझी company I own hundred percent आणि उद्या जर मी त्या कंपनीचा मालक नाही राहिलो तर आपण ना जरा जास्त अटॅच होतो आपल्या business साठी, असं मला वाटतं. सो माय मला आता रिसेंटली असं वाटायला लागलं की if you to रि म्हणजे खरंच जर संपत्ती क्रिएट करायची असेल तर प्रॉफिटमधून नाही होणार, ती आपण असे स्टेक्स डायल्यूट करूनच होणार आहे. म्हणजे मोठं एक्झाम्पल घेतलं आपण फ्लिपकार्टचं, तर बन बन्सल ब्रदर्स नाव ज्यांनी अख्खी कंपनी सुरू केली, त्यांच्या आता हार्डली दीड दीड टक्के आहेत कंपनीमध्ये, बट त्या दीड टक्क्यामध्ये ते चाळीस पन्नास हजार कोटीचे मालक झालेले आहेत, राईट? सो खरं प्रॉफिट जो येईल आपल्याला, खरी जी वेल्थ क्रिएट होईल, that will be from taking investment and diluting your stakes only. तर हा माइंडसेट जो आहे ना की ही माझी कंपनी आणि हे मी अख्खा मी त्याचा ओनर आहे, मला वाटतं याच्यातून बाहेर यायला हवं लोकांनी. सो ती जी भीती आहे की मी माझी मालकी जाईल त्या कंपनीची किंवा this is my child, मी ह्या कंपनीला माझ्या मुलासारखं वाढवलेलं आहे आणि आता you know how can I you know share that equity with somebody. तर तो मला वाटतं माइंडसेट चॅलेंज होतो, पण त्याच्यामुळेच वेल्थ क्रिएट होईल, राईट? सो वेगवेगळ्या प्रकारचे इन्व्हेस्टर असतात. एक स्वेट इक्विटी इक्विटी पण असते. You know what is, हे काय असतं स्वेट इक्विटी काय असतं?
पहिला विषय मी क्लिअर करतो आणि नंतर दुसऱ्याचं उत्तर देतो. म्हणजे it is better to own ten percent of a watermelon than owning ninety percent of a grape or hundred percent of a grape.
Hundred percent
म्हणजे पूर्ण कलिंगड त्याचे दहा टक्के हे एका द्राक्षापेक्षा कितीतरी पटीने मोठं असतं. व्हॅल्यू वाट वाटल्याने वाढतं. तुम्ही जेवढं वाटणार ना स्टॉक, तुमचा स्टेक, तेवढं तुम्ही वाढू शकता, provided you are giving it to the right people. आता झोमॅटो हजारो कोटींची कंपनी आहे, पण फाउंडर जो आहे दीपेंदर गोयल, त्याचं स्टेक होल्डिंग फक्त चार टक्के, पण त्या चार टक्केचे सुद्धा थाउजंड ऑफ क्रोर्सची व्हॅल्युएशन आहे. तर तुम्ही किती मोठा केक बनवता त्याच्यावर अवलंबून असतं, कारण त्या मोठ्या केकमधलं एक स्लाइस सुद्धा फार मोठं असतं, ते अनेक केकपेक्षा मोठं असतं. तर ते तुम्ही कसं करू शकता, प्लॅन कसं करू शकता ते महत्वाचं आहे. तर वाटल्याने वाढतं याच्यावर विचार करा. योग्य ते स्ट्रॅटेजिक पार्टनर्सना तुम्ही ऑनबोर्ड करा. प्रत्येक स्ट्रॅटेजी पार्टनरचं एक वैशिष्ट्य असतं, ते वैशिष्ट्य तुम्ही युटिलाइज करा, कारण त्यांच्याबरोबर त्यांचे रिसोर्सेस येतात. दुसरा प्रश्न जो तुमचा होता स्वेट इक्विटीचा. आता एखादी अशी व्यक्ती असते, सहसा फिल्म स्टार्सना लोक स्वेट इक्विटी देतात. हल्ली ते मानत नाही, ते तुमच्या संबंधांवर डिपेंड आहेत. पण अनेक फिल्म स्टार्स किंवा क्रिकेट स्टार्स जे असतात, क्रिकेट प्लेयर्स जे असतात, ते स्वेट इक्विटीवर येतात किंवा एनी इन्फ्लुएन्सर, ते स्वेट इक्विटीवर येतात.
any influencer
त्यांना विश्वास असतो की माझ्या जुडण्यानी व्हॅल्युएशन वाढेल आणि तेव्हा मी त्या पैशाला एनकॅश करू शकतो, माझ्या स्टेकला एनकॅश करू शकतो. तर स्वेट इक्विटीवाला काय करतो? स्वेट इक्विटीवाला is a always a strategic investor, कारण तो स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर असला तरच तुम्ही त्याला स्वेट इक्विटी देता, तो रीच करतो.
तो रीच करतो.
लाईक फॉर एक्झाम्पल, बरेच लोक digital advertising agency, performance marketing एजन्सीजना sweat equity देतात, कारण त्यांच्या परफॉर्मन्स मार्केटिंगमध्ये जर कंपनीचा रेव्हेन्यू वाढला तर त्याची व्हॅल्यू वाढेल आणि व्हॅल्यू वाढलं तर माझ्या स्वेट इक्विटीची किंमत मिळेल मला, बरोबर ना? तर तुमच्या business ला जे वाढ देऊ शकतात अशा लोकांना तुमच्यामध्ये इन्व्हेस्ट करायची जर इच्छा नसली ना तरी हरकत नाहीये, तुम्ही त्यांना स्वेट इक्विटी द्या आणि तुम्ही त्यांना ऑनबोर्ड करा. एका स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टरनी तुमच्याकडे पैसेच इन्व्हेस्ट केले पाहिजेत अशी अट धरू नका. जर तुम्हाला असं वाटलं की हा व्यक्ती माझ्या business ला मोठं बनवू शकतो, हा जर तुम्हाला ठाम विश्वास असला तर त्यांना तुम्ही स्वेट इक्विटी द्या आणि स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर म्हणून तुम्ही तुमच्या कंपनीबरोबर जोडा आणि मग तुम्ही तुमची वेग बघा की तुम्ही तुमचा किंवा तुम्ही त्याचं स्पीड बघा आणि it will be amazing being human. त्याच्यामध्ये सलमान खाननी स्वेट इक्विटी घेतलेली आणि त्या कंपनीचं व्हॅल्युएशन एका काळाला तीन ते चार हजार कोटीपर्यंत पोहोचलेलं. It is a clothing brand, सुई धागा धंदा.
पण व्हॅल्युएशन वाढलं. कशामुळे? कारण तुम्ही एक पॉप्युलर नावाला तुमच्या business बरोबर तुम्ही जोडलं. सचिन तेंडुलकर, सलमान खान, ऋतिक रोशन, विराट कोहली, these are great sweat equity partners. आता हा भाग वेगळा आहे की ते सगळीकडे स्वेट इक्विटी करत नसतील, बऱ्याच वेळेला ते पैसे पण घेतात आणि स्वेट इक्विटी सुद्धा घेतात. रणवीर सिंग, रणवीर सिंगचं portfolio as a equity holder मी असं ऐकले की दोन हजार कोटीचं व्हॅल्युएशन क्रॉस केलंय. म्हणजे हे सुद्धा आता हुशार झालेत की त्यांना कुठच्या कंपनीचं फक्त जाहिरातीचे पैसे घेण्यापेक्षा जाहिरातीचे पण पैसे घ्यायचे आणि स्टेक पण घ्यायचं आणि त्या कंपनीचं प्रमोशन कंटिन्यू चालू ठेवायचं, म्हणजे त्याची व्हॅल्यू वाढेल आणि he is a भागीदार इन that valuation. तर प्रत्येक मराठी उद्योजकांनी सुद्धा अशा टाईपचे स्ट्रॅटेजीज इम्प्लिमेंट केले पाहिजेत. अनेक मराठी उद्योजक हे करतायत, नाही नाही आहे, परंतु हे लोकांना माहीत नाही आहे. आपल्या चर्चेच्या मार्फत आपण हे लोकांना सांगतोय की जे करतायत त्यांचं भलं होतंय, जे नाही करत आहेत त्यांनी करावं.
Don't miss the bus.
Don't miss the bus.
मला वाटतं दुसऱ्या एक प्रकारचे इन्व्हेस्टर्स मी बघितलेले आहेत. आमचे एक मित्र आहेत, त्यांचं कोरुगेटेड बॉक्स मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि त्यांचा नाईंटी पर्सेंट रॉ मटेरियल हा पेपर आहे. सो एक पेपर मिलनी त्यांच्यामध्ये इन्व्हेस्ट केलं आणि त्यांनी पैसे नाही दिले, ते म्हणाले आम्ही इतक्या करोडचा पेपर तुम्हाला देतो, करेक्ट, आणि that solve their major problem.
Right.
So ह्या टाईपचं पण इन्व्हेस्टर असतं where a back end raw mat raw raw supply company will invest in that. So paper मिलचं ultimately forward integration काय, कोरुगेटेड बॉक्सेस, आणि त्यांना नाईंटी पर्सेंट त्यांचा जो पैसा होता तो पेपरवर खर्च व्हायचा आणि पेपर मिलनी त्यांना डायरेक्टली इन्व्हेस्ट केले आणि आता ती कंपनी चार पट मोठी झालेली आहे. सो अशा प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट्स पण आपण करू शकतो.
अशा पद्धतीची सुद्धा भरपूर इन्व्हेस्टर्स आहेत जे त्यांचे रिसोर्सेस जे आयडल असतात त्यांचं मॉनिटायझेशन ते करतात दुसऱ्या कंपनीकडनं स्वेट इक्विटी घेऊन किंवा स्टेक इक्विटी घेऊन, स्ट्रॅटेजिक इक्विटी घेऊन.
हां,
तर यांची जे रिसोर्सेस जे अनयुटिलाइज असतात किंवा आयडल असतात ते वेगाने चालायला लागले म्हणजे झिरो रेव्हेन्यू पासून जे रेव्हेन्यू मिळेल ते it is a plus, कारण it is adding to the net profit, अशा पद्धतीने करतात. आणि अनेक असे उद्योग असतात ज्याच्यामध्ये अशी ऑपॉर्च्युनिटी देखील क्रिएट केली जाते. फॉर एक्झाम्पल, सांते स्पा कुझिनच्या नावाचे माझे रेस्टॉरंट्स आहेत. तर एखादा व्यक्ती आला आणि मला सांगितलं की मला तुमच्या हॅम्पर्सच्या business चं फ्रँचायझी घ्यायचं आहे, पण मी तुम्हाला फ्रँचायझी पैसे नाही देणार, पण पहिल्या वर्षामध्ये दोन कोटी रुपयामध्ये ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये मी लावणार फॉर ॲडव्हर्टायझिंग आणि मार्केटिंग आणि revenue generation for the sale of the hampers. मी कशाला नाही म्हणणार? मी तर होच म्हणणार ताबडतोब, कारण ॲडव्हर्टाइजमेंट ब्रँडची होते आणि हॅम्परच्या सेलमध्ये तो माझा भागीदार झालाय, मला हरकत नाही आहे. तर अशा टाईपचा विन विन फॉर्म्युला देखील तुम्ही करू शकता. हे सगळं स्ट्रॅटेजिक विचाराचा भाग आहे.
म्हणजे एखादा पेपरवाला त्या कॉरुगेटेड बॉक्सेसच्या फॅक्टरीकडे जाऊ शकतो किंवा एखादा कॉरुगेटेड बॉक्सेसचा फॅक्टरीवाला अशा पेपर सप्लायरला शोधून काढू शकतो. म्हणजे it is दोन्ही, म्हणजे वो बोलते ना की तरबूजे पे कुल्हाडी या कुल्हाडे पे तरजू तरबूजा, बात तो एक ही है. तर त्या हिशोबाने जर काय करू शकलात तरी ते चांगली गोष्ट आहे. You have to be thoughtful की कोण कोणाला आपण आपल्या प्रवासामध्ये भागीदार बनवू शकतो. समा समजा एखाद्या business मध्ये तुम्हाला एच आरचा इश्यू असतो कायमस्वरूपी आणि पीपल डॉमिनंट business जर असला तर कुठच्या तरी एच आर कन्सल्टन्सी फर्मला तुम्ही स्वेट इक्विटी द्या.
Exactly, all your problem is
All your problem is solved. जर तुम्हाला डी टू सी कंपनी आहे, तुम्हाला रेग्युलरली क्रिएटिव्ह लागतात आणि सोशल मीडिया प्रमोशन लागतं, तर एका एखादी क्रिएटिव्ह मीडिया एजन्सीला तुम्ही इक्विटी द्या आणि त्यांना तुमच्या प्रवासामध्ये सहभागी करा, where the customer will pay only for the actual out of the pocket expenses आणि रेव्हेन्यूमधनं तुम्हाला पर्सेंटेज दिला जाईल तुमच्या सर्व्हिसेससाठी.
correct.
असंही देखील तुम्ही करू शकता. तर तुम्ही कसा प्लॅन मांडू शकता ना, हे तुमच्या business वर अवलंबून आहे, तुम्हाला ज्या लागणाऱ्या रिसोर्सेस आहेत त्याच्यावर अवलंबून आहे आणि तुम्ही तो प्लॅन कसा बनवता त्याच्यावर अवलंबून आहे.
I think conclusion असं आहे की मला वाटतं business is not a single person sport anymore.
Never, it is a relay race.
Relay race आणि you need multiple people to run one business.
Absolutely,
त्यामुळे जितके घोडे आपण लावू तितका तो you know vehicle Power त्याला.
more horse power. Absolutely, absolutely, hundred percent.
I think that is the.
जिथे जेवढे लोक जुडतील आपल्या ताकदीबरोबर, तर एक से एक, एक प्लस एक दोन नाही झाले तर एक एक से एक ग्यारा हो गए. तर जर ते अकरा जर तुम्ही करू शकला तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं इक्विटी शेअर डायल्यूट करावंच लागेल आणि त्यामुळेच तुम्हाला वेग मिळू शकतो आणि ग्रोथ मिळू शकते. तर I think you should have a open mind आणि who is your strategic investor याचा शोध लावा आणि शोध लावल्यानंतर make an offer that he cannot refuse आणि ते तुमच्याबरोबर जुडले पाहिजेत as a strategic investor. Strategic investor म्हणजे पैसे लावून सुद्धा जुडू शकतात किंवा तुम्ही त्यांना स्वेट इक्विटी देऊन सुद्धा तुमच्या पार्ट business मध्ये पार्टनर बनवून स्पीड ऑफ ग्रोथ वाढवू शकता. Thank you.